भाजपात केलेला पक्षप्रवेश कोणत्याही अटीशर्तीवर नाही. कर्जत खालापूर येथे रखडलेल्या विकास कामांना गती देण्यासाठीच माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांची प्रतिक्रिया. Gavchi Khabar Newsवर जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर दिलेली प्रतिक्रिया.
तुझी बोललो, तुमचे पण आभार माना.
माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह प्रमुख नेत्यांनी नागरपूर येथे भाजपात पक्षप्रवेश केला. त्यानंतर लाड यांना मानणारे कार्यकर्ते, ज्यांचं गावात प्राबल्य अशा कार्यकर्त्यांनी भाजपात पक्षप्रवेश मोठ्या संख्येने केला आहे.
हो, बोलतोय तर तो म्हणतो, अहो पप्पा नाही, पप्पा बाहेर आहेत, बैठकीला गेले.
आम्ही केलेला पक्षप्रवेश कोणत्याही अटीशर्तीवर नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशप्रेमी कार्यावर प्रेरित होऊन तसेच कर्जत खालापुरात रखडलेल्या विकास कामांना गती देण्यासाठीच केला असल्याची प्रतिक्रिया माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे.
तर बोललो ठीक आहे. तुझी बोललो, तुमचे पण आभार माना.
लाड यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप पक्ष एक नंबरचा पक्ष करण्यासाठी मेहनत करू असेही पाटील म्हणाले.
हां,
माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपात पक्षप्रवेश केल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांसह सोमवार दिनांक 1 जानेवारी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कर्जत खालापुरात असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केल्याने भाजपाचे पारडे जड झाले आहे.
हो, बोलतोय तर तो म्हणतो, अहो पप्पा नाही, पप्पा बाहेर आहेत, बैठकीला गेले. तर बोललो ठीक आहे.
याबाबतची माहिती घेण्यासाठी माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांच्या पत्रकारांनी संवाद साधला.
ते व्यवस्थित घ्या हॉस्पिटलचं. म्हणजे 16 तारखेला गेल्या अधिवेशनाच्या काळामध्ये नागपूरला आदरणीय लाडसाहेब यांच्याबरोबर आमच्या काही मोजक्या सहकाऱ्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षात झाला. त्याचवेळी आदरणीय लाडसाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना सांगितलं होतं की आपल्या उर्वरित कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश हा तिथे आमच्या तालुक्यामध्ये व्हावा. त्याच दृष्टीने कालचा कार्यकर्त्यांचा प्रवेश हा कर्जत येथे झाला. त्या अगोदर मी आपल्याला सांगतो की आदरणीय लाडसाहेबांनी जो भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्याच्या मागचं कारण हेच आहे की मोदीजींचं जे धोरण आहे देश सर्वोपरी, या भावनेतून आम्ही सारेजण आकर्षित झालो आणि लाडसाहेबांनी देखील तो निर्णय घेतला भारतीय जनता पक्षात जायचा, जेणेकरून या मतदारसंघामध्ये अधिक वेगाने गतीने विकासाची कामं व्हावीत. जे काही त्यांनी कालसुद्धा आपल्या भाषणामध्ये कोंढाणा धरण असेल किंवा मतदारसंघातील जी विकासाची कामं आहेत या संदर्भात अधिक जास्ती गतीने ती कामं पुढे जावीत हा साऱ्या हिशोबाने साहेबांनी तो प्रवेश करायचा निश्चित केला आणि त्यांचा प्रवेश झाल्यानंतर मग काल आम्ही सर्व आदरणीय लाडसाहेबांना मानणारे सर्व कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये काही सरपंच असतील, आजी माजी सरपंच असतील, हे सारेजण शेतकरी कामगार पक्षाचे संदीप पाटील असतील किंवा इतर काही पक्षामधील कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये फार कुठे मोठा पदाधिकारी नसेल पण ज्यांचं गावामध्ये चांगलं प्राबल्य आहे अशा साऱ्या कार्यकर्त्यांचा जे आदरणीय लाडसाहेबांना मानणारे आहेत त्यांचा काल तिथे पक्षप्रवेश झालेला आहे. मध्ये विकासाच्या कामांमध्ये आता तो भाग नगरपालिकेच्या अंतर्गत येत आहे की ताकई फाट्यापासून ताकईमध्ये बरेच दिवस रखडलेला जो रस्ता आहे ह्यासाठी सुद्धा मी माननीय लाडसाहेबांच्या माध्यमातून, चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करीन. दुसरं महत्त्वाचं या विभागामध्ये जसं उजलोली डॅमला मी जिल्हा परिषदेचा सभापती असताना निधी मंजूर करून ते कामही सुरू आहे, तशाच प्रकारे अत्करगावचा जो आपला जिल्हा परिषदेचा तलाव आहे तो आणि बाटी सांगडा हा जो तलाव आहे याच्या दुरुस्तीसाठी मी जे प्रयत्न केलेले आहेत त्याचासुद्धा निधी लवकरात लवकर मिळून त्या दोन्ही धरणांना दुरुस्तीसाठी निधी मिळावा, जेणेकरून त्या धरणांवर ज्या पाण्याच्या स्कीम चालू आहेत त्या स्कीमना कायमस्वरूपी पाणी राहील आणि या विभागामध्ये पाण्याची कमतरता भासणार नाही. ह्या महत्त्वाच्या समस्या आहेत. त्याचबरोबर मी जिल्हा परिषदेचा आरोग्य सभापती असताना पाली फाट्यावरचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटललासुद्धा वेगवेगळ्या कारणांनी दिरंगाई झाली, त्या ह्याचंसुद्धा लवकरात लवकर भूमिपूजन होऊन ते काम कसं चालू व्हावं हे सुद्धा मी आदरणीय मंत्री महोदय चव्हाण साहेबांच्या कानावर घातलेलं आहे लाडसाहेबांच्या माध्यमातून आणि त्या कामालासुद्धा गती येऊन तेही आपल्या तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं काम आहे, तर तेही लवकरात लवकर भूमिपूजन होऊन सुरू व्हावं यासाठी निश्चित प्रयत्न करणार. आम्ही साऱ्यांनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही कार्यकर्ता म्हणून मी स्वतः तर असं कबूल करतो, असं मानतो की आपण ज्या ठिकाणी काम करत असतो तिथे अतिशय प्रामाणिकपणे काम करावं आणि भविष्यात भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये कशाप्रकारे नंबर 1चा पक्ष होईल, मग ते साऱ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जुने कार्यकर्ते अतिशय ह्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष त्यागाने आणि समर्पणाच्या भावनेने काम करत आहेत, त्या साऱ्यांच्या बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढीसाठी निश्चितपणे सारेजण प्रयत्न करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.